तुम्हाला माहिती आहे का, जवळपास 90% लोक चुकीच्या पद्धतीने चहा बनवतात. मग चहा कोणत्या पद्धतीने बनवायचा ज्यामुळे त्याला टपरीसारखी चव येईल? तर त्यासाठी आज मी तुम्हाला दोन पद्धतीने चहा बनवून दाखवणार आहे. एक म्हणजे चुकीची पद्धत आणि दुसरी म्हणजे अचूक पद्धत. आणि हो, ज्यांना चहामुळे पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी एक बोनस टिपसुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे पित्त ॲसिडिटी कधीच होणार नाही. तर चला मग, जास्तीत जास्त लोक या चुकीच्या पद्धतीने चहा बनवतात. म्हणजेच की अगोदर असं पातेल्यात जितका चहा बनवायचा आहे त्या हिशोबाने एखाद्या कपाने पाणी घालून घेतात. पाणी उकळायला लागलं की मग त्यात चहा कडक वगैरे कसा आवडतो त्यानुसार चहापत्ती घालतात. त्यानंतर चहा गोड कितपत आवडतो ना त्यानुसार साखर घातली जाते. शेवटी चहाची चव वाढविण्यासाठी म्हणा किंवा वातावरणानुसार वेलची, लवंग, जायफळ किंवा अद्रक घालतात. आणि अद्रक घालताना होणारी चूक ती म्हणजे असं साल काढून त्याला किसून मग उकळत्या पाण्यात घातल्यामुळे होतं काय, तर जास्तीचा रस त्यामध्ये उतरतो आणि त्यामुळे चहा कडवट होण्याची शक्यता असते. ही चूक आपण नेहमीच करतो. आता असं पाण्याला चांगलं उकळून घेतल्यानंतर मग त्यात दूध घातलं जातं. बरं, दूध काही मोजून मापून घातलं जात नाही. साधारण चहा काळा तर दिसत नाही ना, या विचाराने थोडं थोडं ओतून पाहतात. आणि बरेच जण काय करतात, दूध डायरेक्ट फ्रीजमधून काढून चहात ओततात. बघा, जसं आपण डाळ वगैरे बनवताना ती गरम असताना त्याची चव बिघडू नये म्हणून त्यात गरम पाणीच घालतो, थंड पाणी घालत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण चहामध्ये थंड दूध घालतो तेव्हा चहाची सुद्धा चव बिघडते. तर अशा चुकीच्या पद्धतीने चहा बनवल्यामुळे पित्त, ॲसिडिटी, पोटात जळजळ इत्यादी प्रकार होतात. तर आता हे टाळण्यासाठी चहा बनवण्याची योग्य पद्धत पाहूया. त्यासाठी एका भांड्यात एका कपाच्या प्रमाणात 2 कप दूध घालून घेऊ. इथं दूध तुम्ही कोणत्याही डेअरीतलं, पिशवीतलं, कोणत्याही ब्रँडचं वापरू शकता. त्यानंतर दुधाच्या भांड्याला दुसऱ्या चुलीवर मंद आचेवर गरम करायला ठेवूया. आता चहासाठी दुसरं पातेलं घेऊन त्यात दूध घेतलेल्या सेम कपाने 3 कप पाणी घालू. मला इथं 4 कप चहा बनवायचा आहे म्हणून मी 3 कप पाणी आणि 2 कप दूध घेतलं आहे. तसं असं घेतलेलं जास्तीचं पाणी चहात उकळून उकळून त्याची वाफ होते आणि उडून जातं. तर हे पहा, पाणी आपलं चांगलं गरम झालं आणि इकडे दूधही चांगलं तापलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर गरम दुधाला गरम पाण्यात ओतून घ्यायचं आहे. तर मी घेतलेलं दूध फ्रीजमधलं थंड दूध होतं, त्यामुळे पाणी व दूध यांचं तापमान समान करून मग दोघांना एकत्र करून उकळायला ठेवलं. तुम्ही सुद्धा जर तुमच्याकडे रूम टेम्परेचरचं दूध असलं तरीही त्याला व पाण्याला गरम करून मग एकत्र मिसळून घ्या. त्यामुळे दूध आणि पाणी एकत्र मिसळल्यामुळे दूध फाटणार नाही. आणि हे असं एकत्र का उकळायचं, त्यामुळे होतं काय हे मी पुढे सांगते.
हे पहा, दूध आणि पाणी आता उकळणार आहेत. तर आता यात घालायचं आहे तुमच्या आवडीची कोणतीही चहापत्ती आणि यात तुम्ही तुम्हाला कितपत चहा कडक हवाय त्यानुसार चहा पावडर वापरा. मग त्यानंतर चहात गोडवा कसा हवाय त्यानुसार साखर घालून घ्या. तर आता याला चांगलं ढवळून ढवळून एकत्र मिसळून घेत उकळून घ्यायचं आहे. हे पहा, हे उकळायला लागलं की यात 2 वेलची, 1 लवंग, 2 काळी मिरी यांना जाडसर खलबत्त्यात ठेचून घालून घेतलं. यासोबत 2 इंच ठेचून घेतलेलं आलंसुद्धा घालून घेऊ. आल्यामध्ये असे गुणधर्म आहेत ज्यामुळे पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढते. तसेच लवंग आणि काळी मिरीमुळे हवामान बदलामुळे झालेली सर्दी खोकला बरा होतो. आणि बहुतेक जणांना काय होतं, चहा पिल्यानंतर ॲसिडिटी जळजळ होते, त्यांनी तर हिरवी वेलची जरूर चहात घालावी. तर हे पहा, 40 ते 50 सेकंद यांना चांगलं ढवळत उकळून शिजवून घेतल्यानंतर आता यात घालायचं आहे 7 ते 8 तुळशीची पानं व सोबतच एक लहान चमचा तुळशीच्या मंजुळा. तसं हे घालणं टोटली ऑप्शनल आहे, पण जर तुमच्याकडे तुळशीची पानं व मंजुळा असतील तर चहात जरूर घाला. तर तुळशीची पानंच काय, तर तुळशीच्या मंजुळांमध्ये सुद्धा अनेक औषधी गुणधर्म असतात ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. थोडक्यात सांगायचं तर तुळस व तुळशीच्या मंजुळांमुळे चहाच्या चवीतच नव्हे तर त्यातील रासायनिक गुणधर्मामुळे शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. आणि हो, दूध आणि पाणी असं एकत्र उकळल्यामुळे होतं काय, तर ॲसिड सॉल्युबल आणि वॉटर सॉल्युबल हे दोन्ही एक्स्ट्रॅक्ट चहामध्ये येतात. मग अशा चहामुळे पित्त अजिबात होत नाही. तसं ही चहाची पाककृती आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेली आहे. हे पहा, आपला मस्त फेसाळलेला दाटसर असा टपरी स्टाईल चहा तयार झालाय. आता गॅस बंद करून याला गरमागरम सर्व्ह करूया. तुम्ही पाहू शकता चहाला रंग सुद्धा किती सुंदर आलाय. तर मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा असा मस्त चवीचा आणि विशेष म्हणजे असा औषधी गुणधर्माचा चहा एकदा अवश्य बनवून पिऊन पहा आणि मग कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.